नमस्कार, मी स्नेहा, डी नाईन न्यूजसाठी. पुस्तकी ज्ञानाला जेव्हा व्यवहाराची जोड मिळते, तेव्हा विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास खऱ्या अर्थाने वाढतो. जालना जिल्ह्यातील कोसगाव येथील जिल्हा परिषद शाळेत विद्यार्थ्यांनी चक्क बालबाजार भरवून सर्वांचे लक्ष वेधून घेतले आहे. वडापावपासून गुलाबजामुनपर्यंतच्या स्टॉल्सनी सजलेल्या या आनंदनगरीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी गौतम वाघ यांनी. पहा हा रिपोर्ट. कोसगाव येथील जिल्हा परिषद शाळेत विद्यार्थ्यांच्या संकल्पनेतून आनंदनगरी हा उपक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. वडापाव, समोसा, चहा, गुलाबजामुन आणि पाणीपुरी अशा विविध स्टॉल्सच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष व्यवहाराचा अनुभव घेतला. व्यावसायिक ज्ञान, हिशोबाची अचूकता आणि नफा-तोटा समजून घेणे हा या उपक्रमामागील मुख्य उद्देश होता. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष इनुस तडवी, मुख्याध्यापक जंजाळ सर, सरपंच अशोक पाटील शिंदे, बाळासाहेब शिंदे, भागवत पाटील शिंदे, पोलीस पाटील ज्ञानेश्वर शिंदे आणि राजर्षी शाहू शाळेच्या शिक्षक वृंदाने या बालबाजाराला भेट देऊन विद्यार्थ्यांचे कौतुक केले. या उपक्रमामुळे चिमुकल्या विद्यार्थ्यांची उद्योजकतेकडे यशस्वी वाटचाल सुरू झाल्याचे पाहायला मिळाले. तर ही होती कोसगावच्या आनंदनगरीची विशेष बातमी. व्हिडिओ जर्नलिस्टसह आमचे प्रतिनिधी गौतम वाघ, D nine news, Kosgaon, Jalna.
सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आपण सर्वजण या ठिकाणी आमच्या या बालकांचा आनंद द्विगुणित करण्यासाठी आमच्या या शाळेला भेट दिली, त्याबद्दल सर्वांचं या ठिकाणी स्वागत. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. या ठिकाणी आजूबाजूला जे काही पुरुष महिला या ठिकाणी दिसत आहेत, सर्वांनी कृपया या ठिकाणी शाळेमध्ये येऊन या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा आणि या मुलांचा आनंद द्विगुणित करण्यासाठी या ठिकाणी सर्वांनी यावं अशा प्रकारे सर्वांना या ठिकाणी विनंती करतो. अत्यंत उत्साहामध्ये या ठिकाणी आपल्या मुलांनी अत्यंत मेहनत करून वेगवेगळ्या चाट मसाला असतील, पावाचे दुकान असतील, चहाचे दुकान असतील, या ठिकाणी या ठिकाणी केलेले आणि त्यांनी तयार केलेले त्यांचा आनंद आपण या ठिकाणी घ्यावा अशा प्रकारची मी या ठिकाणी सर्वांना विनंती करतो.
कितीला दिला रे? कितीला दिला?
हे बाजूला प्रताप.